नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the mind master teach या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जीवनाचे खरे रक्षण ते म्हणजे आपले शिक्षण. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो भाग बघणार आहोत तो म्हणजे विरामचिन्हांचा, जो अतिशय महत्त्वाचा भाग आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो विभाग बघणार आहोत तो म्हणजे विरामचिन्हाचे प्रकार. बोलताना मध्ये मध्ये थांबतो त्यास विराम असे आपण म्हणतो, पण तेच ज्यावेळी आपण लिहिण्याचा प्रयत्न करतो किंवा लिहित असतो त्यावेळी ते विराम दर्शवण्यासाठी ज्या चिन्हांचा आपण वापर करतात त्यालाच आपण विरामचिन्ह असे म्हणतो. म्हणजे लिहितेवेळी आपल्याला कुठे थांबायचं आहे हे ह्या विरामचिन्हामुळे आपल्याला दर्शवतं. आता आपण पहिला जो बघणार आहोत तो म्हणजे पूर्णविराम. पूर्णविराममध्ये चिन्ह जे असतं ते अशा पद्धतीने पूर्णविराम असं म्हटलं जातं. पूर्णविराम केव्हा होतं? ज्यावेळी एखादं वाक्य संपतं. म्हणजे मी शाळेत जातो हे वाक्य बघा पूर्ण झालेलं आहे, त्यावेळी इथे आपल्याला पूर्णविराम आपण देतो. आणि हिंदीमध्ये देखील आपण तसंच म्हटलं जातं की ज्यावेळी एखादं वाक्य पूर्ण होतं त्यावेळी ते चिन्ह लावलं जातं, ते म्हणजे अशा पद्धतीचं हे चिन्ह आहे हिंदीमध्ये. त्याला आपण समजा उदाहरण गेलं आपण घेऊया एक, वह पढ़ रहा है. पहा, हिंदीमध्ये असे उभी रेष देतात त्याला आपण पूर्णविराम म्हणतो आणि इंग्लिशमध्ये त्याला फुल स्टॉप असं म्हटलं जातं. नंतरचा भाग आहे तो म्हणजे स्वल्पविराम. आपण दुसरं बघणार आहोत ते म्हणजे स्वल्पविराम. आपण पुढील जो विरामचिन्ह पाहणार आहोत तो म्हणजे स्वल्पविराम. स्वल्पविराममध्ये काय असतं चिन्ह, तर ते अशा पद्धतीने आपल्याला दर्शवलं जातं. बघा, वाक्य वाचताना किंवा बोलताना आपण थोडेसे थांबतो आणि त्यावेळी ते दर्शवण्यासाठी आपल्याला हा स्वल्पविरामाचा उपयोग केला जातो. जसं रमण रमण खाली बस, खाली बस. रमण नंतर थोडंसं आपण थांबलो आणि त्याच्यानंतर खाली बस असं म्हटलं आहे. अल्पविराम हिंदी में उसे अल्पविराम कहा जाता है, जहाँ पे थोड़ा रुकने के लिए इसे यूज़ किया जाता है. जैसे मुझे आम, केला और संतरा पसंद है. यहाँ पे देखिए हमने मुझे आम के बाद थोड़ा सा रुके हैं, उसके बाद केला और संतरा पसंद है. ठीक है, अभी आगे जाएंगे.
पुढे आहे अपूर्णविराम. अपूर्णविराम कसं दर्शवतात? या पद्धतीने. जसं एखादा तपशील घेण्याच्या अगोदर याचा वापर होतो. जसं समजा उदाहरण दिलं, शहरांची नावे. आता शहरांच्या नावांच्या विषयी आपल्याला तपशील दिलेला आहे. मुंबई, दिल्ली, मद्रास इत्यादी. बरोबर. त्याच्यानंतर आहे अर्धविराम. अर्धविराम दोन छोटी वाक्य असतात, त्यांना जोडण्यासाठी यांचा उपयोग केला जातो. जसं उदाहरण आपण बघू की अजयने प्रयत्न केला पण यशस्वी झाला नाही. नाही, बरोबर. त्याच्यानंतर पुढचं आहे उद्गारवाचक चिन्ह किंवा उद्गार चिन्ह असं आपण त्याला म्हणतो. उद्गार चिन्हामध्ये पहा कसं चिन्ह दाखवलं जातं. हे पहा, या पद्धतीने उद्गारवाचक दाखवलं जातं. एखादा उद्गार आपल्या ज्यावेळी तोंडातून निघतो त्यावेळी त्याचा वापर केला जातो. जसं उदाहरण, अरे वा, अरे वा, तू आलास, तू आलास. बरोबर. हिंदी में इसे विस्मयादिबोधक कहा जाता है. जैसे अरे आप यहाँ कैसे, कैसे.
पुढचं आपण विरामचिन्ह पाहणार आहोत ते म्हणजे प्रश्नचिन्ह. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नचिन्ह तर सर्वांना माहीतच आहे. प्रश्नचिन्ह ज्यावेळी एखाद्या वाक्यामध्ये प्रश्न उद्भवतो किंवा प्रश्न दर्शवतात त्यावेळी तिथे आपण प्रश्न त्या वाक्याच्या शेवटी आपण ते प्रश्नचिन्ह दिलेलं असतं. जसं गाव कोठे आहे आहे, बरोबर. हिंदी में प्रश्न जहाँ पर पूछा जाता है या जिस वाक्य से हमें प्रश्न दिखाई देता है, प्रश्न का ज्ञान होता है, वहाँ पर इस चिन्ह का उपयोग किया जाता है. जैसे तुम क्या कर रहे हो, क्या कर रहे हो, बराबर. आता याच्यानंतर पुढचा जो आपला विरामचिन्ह आहे तो पाहूया. पुढचं आपण जे बघणार आहोत ते एकेरी अवतरण चिन्ह किंवा दुहेरी अवतरण चिन्ह असे दोन प्रकारचे अवतरण चिन्ह असतात. एक म्हणजे एकेरी अवतरण चिन्ह आणि दुसरं म्हणजे दुहेरी अवतरण चिन्ह. हिंदीमध्ये त्याला उद्धरण असे म्हणतात. म्हणजे एक एक उद्धरण चिन्ह वाला और दूसरा होता है दोहरे उद्धरण चिन्ह. एक उदाहरण जो उद्धरण होता है उसके लिए बताएंगे कैसा दिया जाता है. ये देखिए, ऐसे दिखाया जाता है, किसी शब्द को दर्शाने के लिए इसे दिया जाता है. और जो दोहरा होता है उसे दो बार ऐसे उस सेंटेंस को या इम्पोर्टेंट जो किसी ने बात की होती है वो दर्शाने के लिए ये दुहेरी या उसको बोला जाता है दोहरे अवतरण चिन्ह का उपयोग किया जाता है. मराठीमध्ये एखादा शब्द दर्शवण्यासाठी त्याला उपयोग केला जातो, त्याला एकेरी अवतरण चिन्ह असं म्हटलं जातं. जसं उदाहरण आपण बघू, पहा, अक्षरांच्या समूहाला शब्द. बघा, हा शब्द आपल्याला दाखवायचा आहे, शब्द म्हणतात, म्हणतात. दुहेरी चिन्हामध्ये दोन वेळा दिलेलं असतं, जे एखाद्याच्या तोंडून आलेला शब्द दर्शवण्यासाठी ते इथे आपल्याला दुहेरी चिन्हाचा वापर केला जातो. जिथे जसं आई म्हणाली, आई म्हणाली, तिथे जाऊ नका, जाऊ नका. हे दर्शवतं इथे. आई म्हणाली तिथे जाऊ नका. एखाद्या तोंडून आलेला शब्द तो आपल्या इथे दर्शवतो. आता पुढचं आपण पाहू संयोग चिन्ह. पुढचं चिन्ह आहे ते म्हणजे संयोग चिन्ह. संयोग चिन्ह जोड शब्दांच्या दरम्यान जे काही चिन्ह देतात त्याला आपण संयोग चिन्ह असं म्हणतो. जसं उदाहरण हे पहा, एखादा शब्द आहे जोडून आलेला आहे, जसं राधा श्याम, राधा व श्याम, बरोबर, बहीण बहीण भाऊ, अशा पद्धतीने. योजक मतलब ऐसे शब्द होते हैं जो जुड़ के आते हैं, जैसे फॉर एग्जाम्पल माता पिता, माता पिता, बराबर, राधा श्याम, है ना, भाई बहन, इस तरह से. अपसरण चिन्ह म्हणजे वाक्य तुटल्यास त्याचा वापर करतात. म्हणजे उदाहरण बघा, अपसरण चिन्ह वाक्य तुटल्यास त्याचा वापर करतात, किंवा वाक्य पूर्ण झाल्यास जर आपल्याला लिहायचं पुढे असेल तर त्याच्या पुढे असं डॅश मारलं जातं. उदाहरणार्थ बघू, स्वतःचा देश डॅश मग तो कसाही असो सर्वांना प्रिय असतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, पूर्णपणे आपण आज विरामचिन्हाचा अभ्यास केलेला आहे. हा विरामचिन्हाचा अभ्यास तुम्हाला नक्कीच समजला असेल. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. नमस्कार.